रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांच्या प्रचारार्थ Mundhwa Manjari road Z corner येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघाची विजय निर्धार सभा संपन्न झाली. यावेळी जयंत पाटील यांनी विरोधकांवर सडकून टीका केली आहे. लोकसभेत फटका बसल्यानं शिंदे फडणवीस पवार त्रिकुटानं राज्याच्या तिजोरीचे दारे बाजूला ठेवून घोषणांचा पाऊस सुरू केला. सगळेच लाडके असल्याचं सांगत प्रसिद्धीसाठी वारेमाप पैशांची उधळपट्टी केली. राज्यावर लाखो कोटींचं कर्ज केलंय. मात्र हे लोक 20 नोव्हेंबर पर्यंतच लाडक्या बहिणी म्हणणार आहेत, त्यानंतर त्या लाडक्या राहणार नाहीत. सल्लागारांच्या भरोशावर हे राज्यकर्ते काम करत आहेत, असेही जयंत पाटील म्हणाले. चेतन तुपे यांनी हडपसर मतदारसंघात 300 कोटी आणले, काम तर काहीच दिसत नाही, मग हे पैसे गेले कुठे? हडपसरचा काहीच विकास झाला नाही. वाहतूक कोंडीमुक्त हडपसर करणार होते, त्याचं काय झालं, असा सवाल भरसभेत जयंत पाटील यांनी केलाय. आमचे घड्याळ चोरून नेणाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयानं चिन्हाखाली न्यायप्रविष्ट लिहिण्याची सक्ती केली आहे. हे जगातील पहिलंच उदाहरण असावं. ज्यांनी राष्ट्रवादी पक्ष जन्माला घातला त्यांना त्यापासून तोडण्याचं पाप भाजपनं केलंय. त्यामध्ये ज्यांना आम्ही मोठं केलं तेच लोक होते. मात्र आजही 84 वर्षांचा हा योद्धा दिवसाला 4-5 सभा घेतो. अकार्यक्षम गद्दार आमदाराला घरी बसवायचंय. पवार साहेबांच्या नावावर निवडून येऊनही चेतन तुपे यांनी पक्षाशी गद्दारी केली. या संघर्षाच्या काळात आम्ही पवार साहेबांची साथ सोडली नाही. याच निष्ठेचे आणि माझ्या कामाचं फळ मला मिळालेली उमेदवारी आहे. पवार साहेबांविषयी वाईट साईड बोलणाऱ्या तुपे यांना धडा शिकवायचा आहे.
सुप्रीम कोर्टाचे निर्देश असे आहेत की शरद पवार साहेबांचं नाव किती काळ घेताय, स्वतः एकदा काहीतरी पायावर उभा राहा, हे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. पण यांना पवार साहेबांच्या शिवाय यांचं अस्तित्व शून्य आहे, म्हणून ते अजूनही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करतात.
जुन्या पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत आणि मीच खरा वारसदार पवार साहेबांच्या असं पसरवलं जात आहे.
आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने कडक शब्दात सांगितलंय आणि या सुप्रीम कोर्टात याची सविस्तर चर्चा झाली आणि सुप्रीम कोर्टाने त्यांच्या पक्षाला आदेश दिलेला आहे की असं वारंवार केलं तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल.
प्रशांत जगतापांबाबत काय आव्हान जनतेला करावं?
प्रशांत जगताप हे लढवय्ये आहेत. 120 पेक्षा जास्त आंदोलनं त्यांनी शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष झाल्यानंतर केलेले आहेत आणि कायम संघर्ष करून पुणे शहरातल्या जनतेसाठी न्याय मिळवण्याचं काम त्यांनी वारंवार पक्षाच्या वतीने केलेलं आहे. आज त्यांना महापौर पदाचा त्यांचा अनुभव विचारात घेता या मतदारसंघात उमेदवारी पवार साहेबांनी दिलेली आहे. ही पवार साहेबांनी दिलेली उमेदवारी आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये प्रशांत जगतापांच्या मागं ज्या पद्धतीने लोक पाठिंबा देत आहेत, मला खात्री आहे की प्रशांत जगताप या मतदारसंघात विजयी होतील.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.